नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण 6वे, शूद्र आणि दास, पॉईंट 7. शूद्र हा अनार्य होता हे मत अर्थशास्त्रातील तज्ज्ञांच्या मतांना जुळणारे नाही. कौटिल्य हा अशा तज्ज्ञांपैकी एक होता. या बाबतीत त्याचे मत विशेष महत्त्वाचे समजले पाहिजे. गुलामगिरीचा कायदा तयार करताना तो म्हणतो, जन्मतः गुलाम नाही, वयात आलेला नाही, पण जन्माने आर्य आहे. अशा शूद्राची त्याच्या नातलगांना विक्री केली किंवा त्याला आयुष्यभर गहाण ठेवले तर त्या नातलगांना 12 पणांचा दंड करावा. एखाद्या गुलामाला पैसे द्यावयाचे असून ते फसवून बुडवले किंवा आर्य म्हणून त्या गुलामाला जे हक्क उपभोगता आले असते ते त्याला उपभोगू दिले नाहीत तर अशी कृत्ये करणाऱ्याला दंडाची शिक्षा करावी. आर्याचे जीवित गुलामगिरीत अडकवण्याबद्दल जो दंड ठेवला आहे त्याच्या निम्मा दंड वरील गुन्ह्यास करावा. ओलीस धरल्याची रक्कम भरलेली असताही गुलामाला गुलामगिरीतून मुक्त केले नाही तर त्याबद्दल 12 पणांचा दंड द्यावा लागेल. काही कारण नसता गुलामाला एकाच ठिकाणी डांबून ठेवले तर त्याबद्दलही 12 पणांचा दंड द्यावा लागेल. त्याने स्वतःला गुलाम म्हणून विकून घेतले असेल तर त्याची संतती आर्य म्हणून समजली जाईल. धन्याच्या कामाला काही बाधा न येऊ देता गुलामाने जी मिळकत मिळवली असेल तिच्यावर त्याचा हक्क राहील. त्याला बापापासून जो वारसा हक्क मिळाला असेल त्यावरही त्याचा संपूर्ण ताबा राहील. वरील उतार्यावरून हे स्पष्ट होते की कौटिल्य स्पष्ट व खणखणीत शब्दात शूद्रांना आर्य संबोधित होता. आर्यांनी शूद्रांना गुलाम केले या मुद्द्याचा विचार केला तर असे दिसते की हा मुद्दा खोटा नसला तरी बराच मूर्खपणाचा वाटतो. हा मुद्दा दोन गृहीत गोष्टींवर उभारलेला आहे. दास हे गुलाम होते असे ऋग्वेदात वर्णन आले ही पहिली गृहीत गोष्ट. दास व शूद्र हे एकच लोक होते ही दुसरी गृहीत गोष्ट. दास हा शब्द ऋग्वेदात गुलाम किंवा नोकर या अर्थाने वापरला आहे हे खरे आहे, परंतु या अर्थाने हा शब्द फक्त 5 ठिकाणी वापरलेला आहे. परंतु हा शब्द या अर्थाने 5पेक्षा अधिक ठिकाणी वापरलेला असता तरी त्यामुळे आर्यांनी शूद्रांना गुलाम केले असे सिद्ध होते काय? दास व शूद्र ही एकाच लोकांची दोन नावे होत म्हणजे ते एकच लोक होत असे सिद्ध केल्याशिवाय आर्यांनी शूद्रांना गुलाम केले असे म्हणणे हास्यास्पद आहे. म्हणजे मुळी ज्ञात वस्तुस्थितीला सोडून आहे. राजांच्या राज्याभिषेक विधीत शूद्रांना भाग घेता येत असे. वैदिक काळानंतरच्या पुढील काळात म्हणजे ब्राह्मणी काळात प्रजा राजाला राजस्व देत असे. प्रजेने राजाला राजस्व दिले हे दर्शवण्यासाठी राज्याभिषेकाचा विधी केला जात असे. राजस्व देण्याच्या बाबतीत आणि राज्याभिषेक करण्याच्या बाबतीत जनतेचे प्रतिनिधी प्रामुख्याने भाग घेत असत. या प्रतिनिधींना रत्नी म्हणत असत. हे प्रतिनिधी राजत्वाचे प्रतीक म्हणून रजन हातात घेऊन राज्याभिषेकाच्या वेळी ते राजाच्या हातात देत असत, म्हणून या प्रतिनिधींना रत्नी म्हणत असत. रत्नींकडून राजाला समारंभपूर्वक राज्याभिषेकाच्या वेळी रत्न मिळाले तर त्याला प्रजेकडून राजस्व मिळाले असे समजले जात असे. रत्नीकडून रत्न मिळाल्यानंतर राजा प्रत्येक रत्नीच्या घरी जात असे व तो प्रत्येक रत्नीला काही नजराणे देत असे. अशा अनेक रत्नीपैकी एक रत्नी शूद्र असे. ही विशेष महत्त्वाची गोष्ट आहे. नीतिमयूख या ग्रंथाचा कर्ता निळकंठ याने फक्त अलीकडच्या काळात झालेल्या राज्याभिषेक विधीचे वर्णन केले आहे. त्याने असे म्हटले आहे की ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र हे चार मुख्यमंत्री राजाला राज्याभिषेक करीत असत. त्यानंतर प्रत्येक वर्णाचे आणि त्या वर्णाच्या खालच्या जातीचे पुढारी राजाला पवित्र पाण्याचा अभिषेक करीत असत. त्यानंतर द्विज राजाच्या नावाचा घोष करीत असत. पांडवांचा वडील युधिष्ठिर यांच्या राज्याभिषेकाचे वर्णन महाभारतात आले आहे. त्या वर्णनावरून असे स्पष्ट दिसते की राजाच्या राज्याभिषेकाला ब्राह्मण व शूद्र या दोघांनाही उपस्थित होण्याबद्दल आमंत्रण देण्यात येत असे. प्राचीन काळी जानपद व पौर अशी दोन विधिमंडळे असत व त्याचे सभासद शूद्र असत. या परिस्थितीमुळे शूद्रांना ब्राह्मणांकडून योग्य तो मान मरातब मिळत असे. मनुस्मृती व विष्णुस्मृती यांच्यावरूनही हे सिद्ध होते की शूद्रांना ब्राह्मणाकडून मान मरातब हक्काने मिळत होता. म्हणूनच मनूने असा निर्बंध घातला की ज्या देशाचा राजा शूद्र असेल त्या देशात ब्राह्मणांनी राहू नये. शूद्र हे राजे होते हेही यावरून सिद्ध होते. भीष्माने युधिष्ठिराला राजकारणाबद्दल जे उपदेश वजा धडे दिले आहेत त्यांची माहिती महाभारताच्या शांतिपर्वात दिली आहे. भीष्म म्हणतो, तू कोणत्या प्रकारचे मंत्री नेमावेस याची तुला माहिती देतो. वेदांचा अभ्यास केलेले, मानापमानाची जाणीव असलेले, स्नातक पंथाचे आणि शुद्ध आचाराचे चार ब्राह्मण, शारीरिक बळाने उत्तम आणि शस्त्रे चालवण्यात चपळ 8 क्षत्रिय, श्रीमंत असलेले 21 वैश्य, स्वभावाने नम, आचाराने शुद्ध आणि दररोजच्या कर्तव्याबद्दल दक्ष असे 3 शूद्र आणि पुराणांचे ज्ञान असलेला आणि 8 प्रमुख गुणांची पारख करणारा असा सूत जातीचा एक असे मंत्री तू नेम. वरील उतार्यावरून हे स्पष्ट होते की शूद्र लोक राजाचे मंत्री होत असत आणि त्यांची संख्या ब्राह्मण मंत्र्यांच्या संख्या जवळजवळ सारखी असे. शूद्र गरीब व हीन दर्जाचे लोक नव्हते, ते श्रीमंत होते ही गोष्ट मैत्रायणी संहिता, पंचविश ब्राह्मण यांच्यावरून स्पष्ट होते. आर्यांनी शूद्रांना गुलाम केले या मुद्द्याला अजून दोन बाजू आहेत. शूद्रांना गुलाम केले ही गोष्ट खरी धरली तरी शूद्रांना गुलाम करण्यात आर्यांना कोणते महत्त्व वाटत होते? आर्यांना गुलामगिरीच्या पद्धतीबद्दल माहिती नव्हती किंवा आर्य आर्यांना गुलाम करीत नसत असे मानले तर शूद्रांना गुलाम करण्यात आर्यांना काहीतरी वाटत होते असे समजता येईल. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की आर्यांना गुलामगिरीच्या पद्धतीची पूर्ण माहिती होती आणि ते आर्यांना गुलाम करण्यास संमती देत असत हे ऋग्वेदावरून स्पष्ट होते. असे असता आर्य लोक विशेषतः शूद्रांना गुलाम करण्यास का उत्सुक होते? याहीपेक्षा जास्त महत्त्वाचा असा प्रश्न आहे की गुलामांकरिता आर्यांनी निराळे कायदे का केले? सारांश: शूद्र हे पूर्वी कोण होते आणि ते चौथा वर्ण म्हणून कसे झाले या आपल्या प्रश्नांची उत्तरे शोधून काढण्यात युरोपियन ग्रंथकारांचा सिद्धांत आपल्या उपयोगी पडत नाही.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.